पंढरीत जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली, अनधिकृत बॅनरचा बडगा, नियम धाब्यावर. पंढरपूरचं बॅनरपूर झालाय का? मुख्याधिकाऱ्यांना नागरिकांचा संतप्त सवाल. काही दिवसांपूर्वी मुंबई इथं वादळी वाऱ्यामुळे डिजिटल बोर्ड पडल्यानं अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता. या घटनेवरून न्यायालयानं ताशेरे ओढले होते. यानंतर राज्यभरात मोठमोठे डिजिटल बोर्ड काढण्याची मोहीम प्रशासनाकडून हाती घेण्यात आली होती. मात्र काही दिवसानंतर प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या खाऊगिरीमुळे सर्व काही परिस्थिती जैसे ते पाहावयास मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वच शहरांमध्ये गर्दीच्या सार्वजनिक ठिकाणी अनधिकृत बॅनर, पोस्टर आणि फलक लावण्यास बंदी असतानाही दररोज लाखो भाविक पंढरपुरात श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी गर्दी करत असतानाही पंढरपूर शहरात मात्र हे नियम पूर्णपणे धाब्यावर बसवले जात आहेत. महाराष्ट्र मालमत्ता विरूपण प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या स्पष्ट आदेशांची सर्रास पायमल्ली होत असून शहरातील प्रमुख रस्ते आणि चौकांमध्ये तसेच पंढरपुरातील सर्व लाईटच्या खांबांवर अनधिकृत बॅनरांचं आक्रमण झालं आहे. शहरातील अतिक्रमित भागांची यादीच लांब. तहसील कार्यालय, ठाकरे चौक, कॉलेज चौक, नवशक्ती मैदान, इंदिरा गांधी चौक, urban bank, mutton market, Chhatrapati Shivaji Maharaj चौक ते भाई राहुल पुतळा, तुळशी वृंदावन, सैनिक विश्रामगृह, पासष्ट एकर, सोलापूर रोड, अंबाबाई पटांगण, गोपाळपूर रोड, मध्य प्रदेश भवन, सांगोला रोड, गाडगेबाबा चौक, जुना कराड नाका, अहिल्या पूल, भगवा चौक, विद्युत पूल या साऱ्याच भागांमध्ये वाढदिवस, स्वागत, अभिनंदन, राजकीय प्रचार आणि देवदर्शन यात्रांच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी सुरू आहे. विशेष म्हणजे अनेक बॅनरांवर अनधिकृत असा स्पष्ट शिक्का असतानाही प्रशासन किंवा नगरपरिषद कोणतीही ठोस कारवाई करताना दिसत नाही. अपघातास आमंत्रण देणारी बॅनरबाजी. अनेक बॅनर्स रस्त्याच्या कडेला, चौकांमध्ये किंवा वाहतुकीच्या अडथळ्याच्या गर्दीच्या ठिकाणी लावलेले असून त्यामुळं स्थानिक नागरिक आणि भाविकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून अपघात होण्याचा धोका वाढलाय. शहरातील नागरिक यामुळे संतप्त झाले आहेत. सुनील जाधव, स्थानिक रहिवासी म्हणाले, प्रशासन फक्त फतवे काढतं, अंमलबजावणी मात्र कुठेच दिसत नाही. सौंदर्यहानी तर आहेच, पण एखादा अपघात झाल्यावर कोण जबाबदार असेल? प्रशासनाचा निष्क्रियपणा की राजकीय दबाव? सूत्रांच्या माहितीनुसार अनधिकृत बॅनरांपैकी बहुतांश बॅनर राजकीय नेत्यांशी संबंधित असल्यानं प्रशासन बॅनर हटविण्यावर टाळाटाळ करत आहे. यामुळे कायद्यासमोर राजकारण हवी होत असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसतंय. प्रशासनाची प्रतिक्रिया. नगरपरिषद प्रशासनाशी संपर्क साधला असता एका अधिकाऱ्यानं नाव जाहीर न करण्याच्या अटीवर सांगितले की आम्ही काही बॅनर हटवलेत, पण शहरात पूर्ण नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस आणि जिल्हा प्रशासनाची मदत आवश्यक आहे. त्यामुळे पंढरपूर शहरात अनधिकृत बॅनरबाजी ही केवळ कायद्यांचं उल्लंघन नाही, तर नागरिकांच्या सुरक्षेशी खेळ आहे. फक्त आदेश नव्हे तर ठोस आणि सातत्यपूर्ण अंमलबजावणीची नितांत गरज आहे. अन्यथा शहरवासियांचा प्रश्न कायम राहीलच. कायदे फक्त सामान्य जनतेसाठीच का?